नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शताब्दी सोहळा संपन्न. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पेण मार्फत आगरी विकास समाज हॉलमध्ये शताब्दी महोत्सव प्रमुख वक्ते रघुजी राजे आंग्रे, संघचालक रायगड विभाग व प्रमुख अतिथी राजू पिचिका, उद्योजक पेण यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी आगरी समाज हॉल पूर्ण भरला होता. संघाच्या गणवेशामध्ये कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष तथा रायगड मंत्री वैकुंठ पाटील यांचा देखील समावेश होता. या कार्यक्रमांसाठी महिलांची हजेरी विशेष होती. यामध्ये राजकीय पदाधिकाऱ्यांसह पेणच्या महानगराध्यक्षा प्रीतम पाटील देखील उपस्थित होत्या. सर्वप्रथम शस्त्रांची पूजा करून छत्रपती शिवाजी महाराज, संघचालक केशव बळीराम पंत हेडगेवार, माधवराव गोलवणकर आदींच्या तस्वीरींचे पूजन झाले. आगरी समाज हॉलमध्ये 100 वर्षाच्या प्रवासाची माहिती देणारे फलक लावण्यात आले होते. यामध्ये सर्व सरसंघ चालकांची माहिती देण्यात आली होती. यावेळी प्रमुख वक्ते रघुजी राजे आंग्रे यांनी 1.5 ते 2 तास राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.